हां.
नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण मंदिराच्या आतमधून बाहेर आलेलो आहे. तर हा आपला बाहेरचा परिसर आहे. तर इथे शंकराचं मंदिर आहे, इथे ह्या साईडला कानिफनाथांचं मंदिर आहे आणि ही आपली प्रवरा नदी आहे. तर प्रवरा नदी बघा, म्हणजे खूप मोठी प्रवरा नदी आहे. आता पाणी थोडंसं आटत आलंय तिचं, नाही तर ह्या पायऱ्यांपर्यंत पाणी येत असतं. ज्यावेळेस भरपूर पाऊस होतो ना, त्यावेळेस ह्या पायऱ्यांपर्यंत पाणी येतं प्रवरा नदीचं. हे बघा, आता आपण आहे ना मंदिरात जाऊया. इकडे ये आधी रे, इकडे या मंदिरात जाऊया. शंकराचं मंदिर आहे हे, इथे जाऊया. आणि हा पूर्ण दगड बांधकाम आहे हे पूर्ण. हे हे सगळं बांधकाम पहिलं जुनंच आहे, 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, गुरूंनी सांगितलेलं आहे. तर हे इथे ना हे पण मंदिर तेव्हाच बांधलेलं आहे. हे बघा, इथे शंकराची पिंड. ये आधी या, ही पिंड दाखवा.
पूजा चालू आहे.
ये बाबू, आतमध्ये दाखवा ना. थांब बाबू, आतमध्ये नको जाऊ तू. जाते जा, तिथे पिंडीवर ठेव, जा आतमध्ये हळूच जा. हो, इथे एक घ्या, फुलं ठेवा, मी देते ते. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे घे. ओम नम शिवाय. आधीला फुलं देते.
अरे टाकू नको बाळा, जा.
जा, सावकाश जा आतमध्ये. ओम नम शिवाय बोल. हे घे बाबू.
दुसरी.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
पाण्याची.
आधिरे आहे ना आपली पूजा करते. मंदिर गाभारा एकदम छोटा आहे ना, त्यामुळे आतमध्ये जाणं शक्य नाही. ये तर सावकाश ये.
पाय दर्शन घे.
दर्शन घेतलं, नमस्कार करा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
प्रसाद घे.
हे आपले नंदी. ओम नम शिवाय. हे आपले घरातले झाडाचे फुलं मी पटकन सकाळी तोडून घेतले. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आधी रे, हे बघ इथे, इथे फुलं वा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. इथे पिंड. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धर, हे घे, सफेद फुलं व्हायचं हं. हे घे. ओम नम शिवाय. तर आपण आहे ना, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. या इकडे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अर्धीच फेरी मारा तिथून आणि तिथूनच रिटर्न या. या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे भोलेनाथ, हे भोळा शंकरा, या इकडे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता इकडे कानिफनाथाच्या मंदिरात जाऊया आपण. या. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता अजून बाजार वाढते, नदी येईल अजून.
बाबा जाते, बाबा जाते. या इकडे.
जाणार आहे.
ओम नमः शिवाय. आतमध्ये जा तुम्ही, फुलवा मी घेते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ना मच्छिंद्रनाथ महाराजांचं मंदिर आहे. हे बघा. आधी रे तू ये इकडे पाय. हे बघा, ओम नमः शिवाय.
नाही बघायचं.
हा, येतो ना बघा बेटा. हे बघ बाबा दाखव. हे बघ. जा. नमस्कार करा.
इकडे बघ, नमस्कार. इकडे बघ.
हा, या. हे बघा मंदिर किती छान. आता हे हे पण बघ. थांब. हा, ते दाखवलं. हे बघा किती सुंदर वाटतं. ही नदी ज्यावेळेस भरते ना पूर्ण, त्यावेळेस खूप छान पायऱ्यांपर्यंत पाणी येतं. हे आपला कळस आहे दत्त मंदिराचा. हे कसं वाटलं आदिर्या तुला इथे?
चांगलं.
छान वाटलं ना? बघा तर मैत्रिणींनो, कसं तुम्हाला हा माझा परिसर वाटला, कसं हे मंदिर वाटलं जोर्वे गावामध्ये? तर तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की या. आणि ह्या मंदिराच्या परिसरामध्ये खूप छान वाटतं आणि शांत, निसर्गरम्य आणि नदीच्या बाजूला खूप छान वाटतं. तर सगळ्यांसाठी आशीर्वाद दत्तगुरूकडून घेते. ते सगळ्या माता भगिनींना, मैत्रिणींना सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळे सुखी राहू दे, ही दत्तचरणी प्रार्थना. गुरुदेव दत्त. तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.